हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ranmewa. तर बघा मैत्रिणींनो, सकाळी सकाळी ऊन पडलं आहे आणि कोवळं ऊन आहे आणि त्याच्यामध्ये हिरवंगार अशी बाजरी किती छान वाटते. आंब्याचं झाड, हे निसर्गरम्य वातावरण बघायला मला तर खूपच आवडतं. हे बघा, ह्या चिमणीची काय गडबड चालू आहे. जशी आपल्याला सकाळी सकाळी घाई असते स्वयंपाक करायची, आंघोळ करायची, उठायची, तशीच त्यांना आंघोळ बनवायची, तशीच ह्या चिमणीला काय लगबग आहे पिलांना खाऊ देण्याची. कोणी पाण्याच्या शोधात असतं तर कोणी चाऱ्याच्या शोधात असतं. चिव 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 करते किती वेळची. आता ऊन पण पडायला लागलं, त्याच्यामुळे पाणी पण भेटत नाही. आता आम्हाला पाणी ठेवावं लागेल त्यांना. हे बघा, इथं हरभरे शिजले तर कुकरमध्ये पण शिजले असते, पण चला म्हटलं आज आपले आणि मी घेऊन बघते. असं पूर्ण फुटला पाहिजे. हा गेला याच्यात टोमॅटो. टोमॅटो चांगला मऊ होण्यासाठी त्याच्यावर आपण झाकण ठेवून देणार. हे बघा, मस्त कलर आलाय आपल्या भाजीला. आता थोडीशी उकळी येऊन द्यायची, झाली आपली भाजी तयार. आम्ही जास्त मसाले यूज नाही करत. आपला आंबारी बिंबारी जो मसाला असेल ना, तेच वापरून करतो. चांगली उकळी येऊन द्यायची मस्त आणि धूर लागतोय डोळ्याला असं म्हणतात ना. हे बघा, आपली भाजी रेडी इथं. हे बघा, आता चपात्या घेतल्यात करायला चुलीवरच. मस्त जाळ लागलाय आता छानच. हे बघा, आपली भाजी रेडी आहे. भाजी, वांग्याचं भरीत, चपाती, भात, कांदा, स्पेशल थाळी आजचा. ची आणि वेदची कशी मस्ती चालली, कसं केस ओढतोय.
चावायला बघतोय. आणि तनूचं काय चाललंय? आणि तनूने हे बघ ड्रॉइंग केली आता जस्ट. सगळे कलर, वाव, किती छान केली. कशातून बघून काढली तनिष्का? बघू. हे बघा, सेम ॲज it is.
फक्त कलर संपला होता ब्लॅक, म्हणून इथे असं झालं.
म्हणून पाणी ओतलं होतं का?
हा, आणि बघ असं झालं.
हे बघा, सेम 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 तनूने तसंच काढण्याचा प्रयत्न केलाय. आणि असं बोलल्यावर तिला खूप छान वाटतं. खूप छान काढली. कलर नव्हते तिच्याकडं, पाणी वतून वतून कलर टाक केले तयार. बघा. आणि तनूच्या चेहऱ्यावरला आनंद. गुड गर्ल बेटा. हे बघा, तनूने महाशिवरात्रीच्या यात्रेतून गल्ला आणलाय, पिगी बँक. तनू, पैसे टाकले त्याच्यात? हा, टाकले. सीताफळेच आहे. छान आहे, मस्त आहे, दाखव. चला तर मैत्रिणींनो, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.